नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र संदेश न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रस्ते अपघातांची वाढती संख्या पाहता महाराष्ट्र वाहतूक विभागाने राज्यभर हेल्मेट सक्तीचा आदेश लागू करण्याची योजना जाहीर केली आहे. या नवीन नियमामुळे मोटरसायकल स्वार आणि त्यांच्या प्रवासी दोघांनाही नेहमी हेल्मेट घालणे अनिवार्य होणार आहे. गेल्या पाच वर्षांतील महाराष्ट्रातील रस्ते अपघातांच्या मूल्यांकनात दुचाकीस्वार आणि त्यांच्या प्रवाशांच्या अपघातांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचे दिसून येते, ज्यापैकी अनेकांनी हेल्मेट परिधान केले नव्हते. अपघातांमुळे होणारे मृत्यू आणि गंभीर दुखापतींमध्ये चिंताजनक वाढ झाल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. आदेशानुसार, हेल्मेटशिवाय कोणीही स्वार किंवा प्रवासी आढळल्यास प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्र दंडाला सामोरे जावे लागेल. मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे अठ्ठावीस आणि एकशे एकोणतीस अंतर्गत हेल्मेट नियमाची अंमलबजावणी अशा अपघातांना रोखण्यासाठी अपेक्षेइतकी प्रभावी ठरली नसल्याचे वाहतूक विभागाने अधोरेखित केले आहे. परिणामी विभागाने सर्व पोलीस अधिकारी आणि वाहतूक अंमलबजावणी कर्मचाऱ्यांना कायद्याचे काटेकोर पालन सुनिश्चित करण्याच्या सूचना दिल्या आहेत. नवीन धोरणामध्ये ई-चलान प्रणालीमध्ये बदल समाविष्ट आहेत, अधिक कार्यक्षम अंमलबजावणी सुनिश्चित करून स्वार आणि प्रवासी दोघांसाठी स्वतंत्र दंड जारी करण्यास अधिकाऱ्यांना सक्षम करते. हा बदल रस्ता अपघात, मृत्यू आणि जखमी कमी करण्यासाठी प्रक्रिया अधिक प्रभावी बनवण्याच्या उद्देशाने आहे. मोटर वाहन कायद्यानुसार दुचाकी चालक आणि सहप्रवासी यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचे निर्देश आहेत. मात्र आतापर्यंत केवळ चालकावरच दंडात्मक कारवाई करण्यात येत होती. यापुढे हेल्मेट परिधान न करणाऱ्या सहप्रवाशांवरही दंडात्मक कारवाई होणार आहे. दुचाकी चालक आणि सहप्रवासी यांचे वेगवेगळे दंडात्मक चलन असणार आहे.